नमस्कार सर्वांना. आजच्या आपल्या व्लॉगची सुरुवात सकाळी सकाळी झालेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या व्लॉगची आणि आजच्या दिवसाची सुरुवात देवपूजेने झालेली, कारण आज आहे रविवार आणि मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की आमच्याकडे पौष महिन्यातले रविवार करतात आणि या रविवारची पूजा म्हणजे सूर्यनारायणाची पूजा दिवस उगवल्याबरोबर करायची असते. म्हणून सगळ्यात आधी सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली, कारण घरातली देवपूजा केल्याशिवाय दुसरी पूजा कोणतीच करता येत नाही, म्हणून देवपूजा करून घेतली. कानाचे कपडे वगैरे चेंज केले, आज दुसरे घातले, माळा पण चेंज केली आणि मग बाहेरचं सुद्धा झाडून झुडून घेऊन सगळं आवरून पुसून घेऊन बाहेरही पूजेची तयारी केली. बघता बघता सूर्य एवढा वरती येऊन गेला, उशीरच होऊन गेला. आणि कसं ना पूजा करायची असते तेव्हा सगळं घर झाडून पुसून धुवून, पुढचा ओटा धुवून वरचं पण पुसून वगैरे घेतला आज. म्हणजे स्पेशली काय उपास तापास असतात, पूजा असतात तेव्हा मी खाली वरी दोन्ही क्लीन करत असते, वरती पण करून घेत असते. त्याच्यामुळं मला पूजा करायला उशीर होतो. त्याच्याशिवाय म्हणजे घर क्लीन केल्याशिवाय पूजा असं सफल वाटतच नाही. म्हणून मग तर प्रत्येक पूजेची सुरुवात आपण जसं गणपतीने करतो, गणपतीच्या पूजेने, तसंच या पूजेची सुद्धा सुरुवात गणेशाच्या पूजेनेच करतात. आणि बाकी जो कलश ठेवतो ना आपण कुठल्याही पूजेमध्ये, तसा इथे कलश नसतो. म्हणजे इथे नारळ म्हणजे श्रीफळ नाही ठेवत कलशमध्ये, फक्त कलशमध्ये पाणी, एक सिक्का, एक सुपारी असं घेतलेले आणि एखादं फूल वाहू शकतो आपण, असं असतं. आणि बाजूलाच लगे रांगोळीचे सु रांगोळीने सूर्यनारायण काढून घेतले मी. सूर्यनारायणाचे तांब्याचं जे सूर्यनारायण असतात ते असले तरी पण चालतं, माझ्याकडे अगोदर होते, आता नाही आहेत, म्हणून मी रांगोळीने काढून घेते. आणि इथे गाजराचा नैवेद्य दाखवलेला आहे, कारण गाजराच गाजरं, ढाळा, बोरं, पेरू असं सगळं चालतं या रविवारी. लगेचच तुळशीची सुद्धा पूजा करून घेतली. आणि आमची माऊ नाही आहे आज, माऊचा ना स्वाध्यायचा कार्यक्रम मुंबईला असल्यामुळं माऊ मुंबईला गेलेली आहे. त्यांनी मला कालच फोन करून सांगितलं की तुझं तू पूजा करून घे, माझं काही येणं होणार नाही, मी मुंबईला जाते. म्हणून मग आज माझं मीच एकटीने पूजा करून घेतली.
चला आता सकाळची पूजा झाली. असं पण ही पूजा सकाळी सकाळीच असते. आणि आता कपडे, भांडी, नंतर घरातली कामं माझी वाट बघते, तर तिकडं हजेरी लावायला पाहिजे, म्हणून आता सगळं आवरून घेते आणि त्याच्यानंतर व्लॉग कंटिन्यू करते. आणि उद्यापासून पोरांची एक्झाम आहे, त्याच्यामुळे आतुला आणि मुलांना बसवलेले मी अभ्यास करायला. सकाळी सकाळी केलं तर लक्षात राहतं जरा, परत दुपारी त्यांचं नाटक चालू असतं, टी व्ही बघायचं आहे, झोपायचं, हे करायचं, ते करायचं, संध्याकाळी पण खेळायला जायचं असतं. म्हणून मग सकाळी सकाळीच बसवलं. म्हटलं आता खाल्लं पिल्लं, दिदींनी स्वयंपाक केला आज, किचनमधलं सगळं दिदींनी आवरलं. तोपर्यंत मी झाडून पुसून घेतलं सगळं, आतलं बाहेरचं वरचं खालचं, आणि आंघोळ केली आणि देवपूजा करून घेतली. तर आता आवरते सगळी कामं आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करते. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. झालं सगळं काम, कपडे भांडी सगळं झालं आणि आता कपडे वाळत टाकते. मशीनमधले कपडे झालेत, पण टब क्लीनर चालू केलेले मशीनमध्ये. तो पाईप आहे ना माझा आउटलेटचा पाईप, तो बाहेर काढलाय. थोडंसं मला आज वाटत होतं की तिथून पाणी जात नाही बरोबर, म्हणून काढला बाहेर. आणि टब क्लीन केलेले बघा किती खराब निघते पाणी त्यातमध्ये. तर दोन तीन महिन्यातून, दोन महिन्यातून, तीन महिन्यातून रोज जर वापर असेल ना तर तीन महिन्यातून मशीनचं टब क्लीन करायलाच पाहिजे असतं.
तर टब क्लीनर भेटतं, बाहेर कुठेही भेटून जातं टब क्लीनर आणि ऑनलाईन पण भेटून जातं. तर टब क्लीनर टाकून असं क्लीन केलं ना तर मशीनमधलं सगळं घाण घून पाणी सगळं निघून जातं. आपल्याला असं वाटतं की काही घाण बीन नसेल, पण खूप खराब पाणी निघलं बघा. आता कपडे धुवून झाली, म्हटलं कपडे टाकेपर्यंत टब क्लीन होऊन जाईल. त्याने मशीन चांगलं राहतं. जर मशीन लॉंग टाईम चालवायची ना तर टब क्लीन करूनच घ्यायचं दोन तीन महिन्यातून. आणि इथं मी फिल्टरसुद्धा लावले, कारण आमच्या इकडं ना मागच्या बाजूने फिल्टर लावलेले, कारण आमच्या इकडे ना पाणी खूप खराब आहे, म्हणजे क्षार आहे पाण्यात, म्हणून फिल्टर लावून घेतलेले. पहिल्या टाईमचं पाणी ना खूप खराब निघलं, एकदम घाण निघलं. आणि फेस पण बघा, म्हणजे पूर्ण लिक्विड निघत नाही वाटतंय. टब क्लीनर करणं खरंच गरजेचं आहे.
श्रीकृष्णाची कपडे धुवून वाळलेली आहेत बघा, चांगला वाळला की ड्रेस तो कडक, मग आतमध्ये घेऊन आले लगेचच. आणि देवाची कपडे, पूजेची कपडे, श्रीकृष्णाची कपडे ना वेगळी सेपरेट धुवून सेपरेटच वाळवायचे आणि सेपरेटच ठेवायचे असतात बरं का. तर आज दुसराच ड्रेस घातलेला आहे आज. आणि लगेचच मग पूजेची कहाणी वाचायला घेतली, कारण पूजा तसं काही करून घेतली पण कहाणी वाचायची बाकी होती. कहाणी बारा वाजायच्या आतमध्ये वाचावी लागते म्हणे, म्हणून मग काम आवरून आवरून घेतली. दुसरी पाणी वगैरे आलेलं होतं त्याच्यामुळे ते पण करणं गरजेचं राहतं, म्हणून काम आवरून घेतली आणि नंतर कहाणी वाचायला घेतली. माऊ तर काही नव्हती, पण दीदींना म्हटलं तुम्ही बसा इथं माझ्यासोबत येऊन, तुमचे पेपर चेक करत करत माझ्याजवळ येऊन बसा म्हटलं, मी कहाणी वाचते. आणि मग मी कहाणी वाचली, कारण त्यांना पण आता एक्झाम चालू असल्यामुळे त्यांचं पण पेपर चेकिंग चालू आहे, मुलांची सुद्धा परीक्षेची तयारी करून घ्यायची चालू असल्यामुळं मग त्यांना म्हटलं तुम्ही तुमचं काम करत का होईना पण माझी कहाणी ऐकून घ्या.
बघू शकता किती छान गाजराची खीर बनवलेली आहे. हलवा नाही केला तर खीरच केली, कारण तेवढा वेळ नाही हलवा बनवायला. आणि आज उपवास आहे, या उपवासाला गाजरं, बोरं, हरभरा, ढाळा, चना बिना सगळंच चालतं, म्हणून मग म्हटलं चला दुसरं काही खाण्यापेक्षा गाजराची खीर करून खावी. आणि याच्यामध्ये साईसहित दूध टाकलेले, तर आता हे रेडी झालेले खायला. तर मी अजून एका व्लॉगमध्ये तुम्हाला गाजराच्या खीरबद्दल सांगितलं होतं. तर आता कहाणी वगैरे वाचून झाली, काम आवरून झालेली आणि उपवास सोडणारी संध्याकाळी, म्हणून आज तर खाणारे गाजराची खीर. मस्तपैकी खीर रेडी आहे, मुलांसाठी पण बनवली, माझ्यासाठी पण बनवली. या उप उपवासाला फराळाचं बिराळाचं करण्यापेक्षा म्हटलं गाजराची खीरच खाऊन घ्यावी. तर थोडीशी बदाम टाकलेले, थोडी इलायची टाकली आणि साईसहित दूध टाकलेले. थोडी साई होती, मलाई होती, ती मलाई पण आणि दूध पण टाकलेले. छान तुपात परतून घेतला अगोदर आणि छान अशी गाजराची खीर बनवलेली आहे. तर
तर माझ्या बहिणीच्या मुलीचा आहे बर्थडे आणि तिच्यासाठी मला ड्रेस घेऊन पाठवायचा इथून, म्हणून माझ्या मैत्रिणीसोबत मी जाणार होते बाहेर कपडे घ्यायला तिला. तर मग म्हणून म्हटलं पटकन खाऊन घ्यावं अगोदर, कारण पोटात काही नसल्यावर उगाच चक्कर बिक्कर यायची, म्हणून गरम गरम खीर होती तशीच खाऊन घेतली. खूप पोळत होती तरी पण खाल्ली. आणि किचन ओट्यावर बसून चहा प्यायला, जेवण करायला मला तर खूप मजा येते. खूप वेळा मी एकटी जेव्हा असते ना तेव्हा इथंच बसून खात पीत असते. तर चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच शेअर करत आहे. आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.